प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही श्रीरामनवमीनिमित्त बेळगावमध्ये श्रीरामसेना हिंदुस्थानच्या वतीने रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. बेळगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून श्रीरामप्रभू शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. श्रीरामसेना हिंदुस्थानचे संस्थापक व बेळगावचे ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे रमाकांत दादा कोंडुस्कर यांच्या हस्ते या श्रीराम शोभायात्रेची पूजा करून सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मध्यभागी पालखी व पालखीमध्ये राम, लक्ष्मण, सीता यांची प्रतिमा उत्तम अशी सजावट करून ठेवण्यात आली होती. तर भला मोठ्या आकाराचा श्री हनुमानाचा हलता देखावा पाहण्याजोगा होता. त्याचसोबत भली मोठी श्रीरामप्रभूंची मूर्तीही या शोभायात्रेचे आकर्षण ठरली होती. युवा वर्गाचा उत्साह पाहण्याजोगा होता. डॉल्बीच्या तालात श्रीरामसेनेच्या युवा कार्यकर्त्यांनी उत्साहात नाचत आनंद लुटला आणि कित्तूर आणि चन्नम्मा सर्कलमध्ये डॉल्बीच्या गजरात युवा वर्गाने ताल धरून मौज मजा करत जल्लोष केला. चला तर पाहूया एक क्षण. श्रीरामनवमी शोभायात्रा पाहण्यासाठी ग्रामीण भागासह शहरातील युवा वर्गाची मोठी गर्दी पाहायला मिळाली. ही शोभायात्रा कित्तूर चन्नम्मा सर्कलपासून पुढे सरकत कॉलेज रोड मार्गे धर्मवीर संभाजी चौकात आल्यानंतर रॅलीची सांगता करण्यात आली.